आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, व्यसनमुक्ती, बालसंस्कार केंद्राचे प्रशिक्षण, सेंद्रिय शेती कशी.
भंडारा इतका मोठा भंडारा होता की अपेक्षापेक्षा खूप मोठा होता. जवळपास 10,000 भक्तांनी प्रसाद घेतलेला आहे.
एका शांत चित्तेनं 20 मिनिटं जर जप केला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची गोळी घेण्याची गरज पडणार नाही. एवढी शक्ती या मंत्रशक्ती.
अडको New Nanded CM 24 Live News पाहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेडकरांसाठी आनंदाची बातमी.
तर ज्याला मूल होत नाही अशांसाठी खुशखबर.
मूल न होणाऱ्यास आशा, बाळ होण्याची सुवर्ण संधी.
तर मग उशीर कशाला करताय? आजच संपर्क करा.
डॉक्टर सौ मेघश्री देशमुख कहाळेकर यांच्या
शुश्रूषा Hospital, ICSI and Test Tube Baby Center,
Chikhalwadi corner, Nanded.
नमस्कार, मी doctor Meghashree Girish Deshmukh, Shushrusha Hospital, ICSI Test Baby Center, Chikhalwadi corner, Nanded इथून. आम्ही इथे 29-30 डिसेंबरला 10 ते 5च्या मध्ये स्त्री व पुरुष वंध्यत्व निवारण शिबिर करत आहोत. संपर्क साधण्यासाठी 02462238558 किंवा 9422874949 या नंबरवर तुम्ही नाव नोंदवू शकता. कोणासाठी? तर स्त्रियांसाठी, म्हणजे ज्यांच्या नळ्या बंद आहे, ज्यांना गर्भपिशवीच्या गाठी आहेत, फायब्रॉइड आहे, एंडोमेट्रोसिसचा आजार आहे, PCODचा आजार आहे आणि ज्यांचं वय पाळी गेली आहे आणि 50च्या आत वय आहे, अशा स्त्रियांसाठी. तसंच पुरुषांना ज्यांचे शुक्राणू नाही आहेत, झिरो आहेत, कमी आहेत किंवा मेलेले आहेत किंवा शुक्राणू नॉर्मल असताना पण बाळ होत नाही आहे, अशा पुरुषांनी पण याचा अलभ्य लाभ घ्यावा. याच्यात वैशिष्ट्य हे आहे की आम्ही याच्यात सवलतीच्या दरात सोनोग्राफी, IUI, लॅप्रोहिस्ट्रोस्कोपी म्हणजे दुर्बिणीचे ऑपरेशन सवलतीच्या दरात आणि IVF, test tube baby व ICSI करणार आहोत. तरी सगळ्याच पेशंटनी, या रुग्णांनी याचा अलभ्य लाभ घ्यावा, जेणेकरून त्याला याचा फायदा होईल. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील स्वामी समर्थ केंद्रात आहोत आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी 7 दिवसीय सप्त्याचं आयोजन केलं होतं. या सप्त्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं, जेणेकरून या ठिकाणी जनतेच्या हितासाठी होईल. त्यामध्ये रक्तदान असेल, त्यानंतर अनेक अशा प्रकारचे कार्यक्रम घेतले होते. त्यानिमित्त या ठिकाणी नवनाथ कांबळे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करतो. सर, काय सांगणार आहे कार्यक्रम?
श्री स्वामी समर्थ. 7 दिवसामध्ये आम्ही पाळण्यामध्ये असं आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, व्यसनमुक्ती, बालसंस्कार केंद्राचे प्रशिक्षण, सेंद्रिय शेती कशी गावामध्ये करतात, खेड्यामध्ये कशी करतात ते समजून सांगणं, सेंद्रिय खत निर्माण करणं, अशा काही विविध कार्यक्रम सप्त्यामध्ये चालले. होम हवन, याग वगैरे.
जेणेकरून या ठिकाणी भक्तांबरोबर या ठिकाणी शेतकऱ्यांचं देखील भलं होईल, याकरता शेतकऱ्याला देखील आपण चांगली माहिती दिलात.
हां, येस सर. आणि होम हवन या 550 महिला व पुरुष गुरुचरित्र पारायणला यावर्षी बसले होते वाचनसाठी. सकाळी 8ला वाचन चालू होतं आणि संध्याकाळ आपलं 10 वाजता समाप्ती होती रोज.
या ठिकाणी मी सकाळपासून पाहिलं या ठिकाणी की कमीत कमी 5 ते 10 हजार महिलांनी या प्रसादाचा या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. तर असं म्हणतात की या ठिकाणी महाप्रसाद भंडारा जो असतो ते तयार करतात, परंतु या ठिकाणी कोणताही प्रसाद तयार केला नाही जातो. तर हे कशा प्रकारे तुम्ही आयोजन लावलं जातं?
ते कसं असतं, याला मांदियाळी म्हणतात. हे दिंडोरी प्रणित केंद्र आहे, याला मांदियाळी म्हणतात. आणि हे महिला सगळे महिला पुरुष घरून 1 ते 2 माणूस सेवेकरी जेवण करतील एवढा स्वयंपाक बनवून घरून आणतात. आम्ही तो रिकामी पातेली आणून त्याच्यामध्ये आम्ही टाकता आणि जमा करून संकलन करून आणि मग ते त्या संकलनामध्ये लोक सेवेकरी 5 ते 10 हजार, समजा आज या सप्त्यामध्ये 10,000 लोकांनी सिडको केंद्रामध्ये जेवण केले.
या ठिकाणी आपला म्हणणं आहे, महाप्रसाद घेतलेला आहे 10,000 भाविकांनी, तर याचं नियोजन आपण कशा प्रकारे 10,000 1,000 माणसाचा जरी आपण लग्नाचा कार्यक्रम करायचा म्हणला 100 तरी कमीत कमी कार्यकर्ते लागतात, जेणेकरून त्या ठिकाणी सर्व सोय होईल. तर या ठिकाणी जरी समजा हे अन्न जरी बाहेरून आला असेल महाप्रसाद, तरी पण या ठिकाणी वाढण्याची वाटप वगैरे आहे ते या ठिकाणी आपल्या स्वयंसेवक कशा प्रकारे केलं?
तर आम्ही सप्त्याच्या अगोदर आमची एक मिटिंग असती, 500 जणांची, 500 जणांची मिटिंग असती. कोणी 50 जण कोणी पाणी वाटते, कोणी 50 जण आपलं भात वरण वाढतात. असे वेगवेगळ्या टीमा आम्ही तयार करून कार्यक्रम करता समजा.
या ठिकाणी उद्योजक विनायक आकुर्गे सर देखील आपल्यासोबत आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी आपल्या उद्योगाच्या सोबत या ठिकाणी स्वामी समर्थामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे बऱ्याच दिवसापासून जोडलेले आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी मनोभावनेने या स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये येतात, तर त्यांनी देखील आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, काय सांगणार आपण याविषयी?
श्री स्वामी समर्थ. आजचा जो कार्यक्रम यांनी केलेला आहे हा दत्त जयंती निमित्त कार्यक्रम झालेला आहे आणि हा स्वामीच्या सेवेमध्ये हे 7 दिवसाचा सप्ताह महिला आणि पुरुषांनी जवळपास 500 ते 700 महिला 7 दिवस यांनी इथं पारायण केलेलं आहे. आणि शेवटचा जो यांचा भंडारा असतो हा भंडारा एक महत्त्वपूर्ण असतो. ह्या भंडाऱ्यामध्ये बाहेरून कुठेही असं अन्न आणलेलं नसतंय, शिजवलेलं नसतंय. ज्या त्यांनी भक्तांनी आपापल्या घरातून त्याला आणावं लागतंय आणि इथं संकलन करून ते भक्तांमध्ये वाटलं जात आहे. आणि आजचा भंडारा इतका मोठा भंडारा होता की अपेक्षापेक्षा खूप मोठा होता. जवळपास 10,000 भक्तांनी प्रसाद घेतलेला आहे. भंडारामध्ये काय प्रत्येकाच्या घरामध्ये अन्न खाण्यासाठी भरपूर असतं, परंतु ह्या स्वामीचा प्रसाद म्हणून घेण्यासाठी जितकं सिडको भागातील हडको भागातील भक्त आलेले आहेत आणि प्रत्येकाला एकदम चांगल्या प्रकारे नियोजन करून सेवेकऱ्यांनी प्रसादाचं वाटप केलेलं आहे. त्यांचं कौतुक करण्यापेक्षा कौतुक करावं इतकं कमी आहे आणि ही सगळी सेवा जी घडलेली आहे ते स्वामीच्या कृपेने घडलेली आहे आणि हिचे सेवेकरी आहेत एकदम मनाभावापासून हे कार्य करतात म्हणून ही सेवा घडलेली आहे. आणि त्याचं मुख्य म्हणलं तर नवनाथ कांबळे जे कार्य करतात ते सगळ्याला सामावून घेऊन काम करतात म्हणून हे नियोजन व्यवस्थित व्यवस्थित.
आजकाल बरेच तरुण या देवाच्या याच्यात येत नाहीत, एखादा मोबाईल असेल किंवा इतर दुसरे जे असले त्यात जातात, परंतु या ठिकाणी नवनाथ मी पाहतो या ठिकाणी बरेच दिवसा ठिकाणी नवनाथ कांबळे जुळलेले आहेत आणि त्यांचे जे तरुण जे मंडळी आहेत ते तर आहेत, परंतु या ठिकाणी जे वयस्कर असतील त्यानंतर सर्वजण नवनाथ कांबळे यांना साथ देतात. तर काय सांगणार?
नवनाथ भाऊनी जे एक उपक्रम चालू केलेला आहे स्वामीच्या कृपेने युवा पिढी, महिला असो, वृद्ध असो, सेवेकरी असो किंवा नॉन सेवेकरी असो, या प्रत्येकाला आपल्या एक भावनेतून प्रत्येकाला जोडलं गेलेलं आहे. म्हणून हे सगळे युवा पिढी व्यसनाकडे न जाता त्यांनी सेवेच्या गुरुच्या सेवेमध्ये समर्पण करून घेतलेलं आहे. आणि अहोरात्र 7 दिवस मी पाहतो इथं रात्र आणि दिवस इथं झोपतात. इतकी थंडी आहे, थंडीमध्ये पण सेवेकरी कोणी घरी गेलेले नाहीत आणि इथं सेवा केलेली आहे आणि त्या सेवेचं फळ या सेवेकऱ्यांना भेटल अशी मी.
या ठिकाणी महत्वाचा एक प्रश्न विचारतो. छोटा मोठा कार्यक्रम करायचा म्हणून त्याला आर्थिक खर्च लागतो. या ठिकाणी जे जेवणाचं जरी या ठिकाणी आणलेला असला सर्वांनी तरी या ठिकाणी लागणारा जो खर्च आहे, आर्थिक खर्च आहे, तो कशा प्रकारे असतो? कारण बरेच जण काय करतात, छोटासा कार्यक्रम करायचा म्हणलं की ते पट्टी महिना महिने पट्टी मागे ठेवतात, पावत्या करतात, बुक करतात, माणसं पट्टी मागण्यामध्ये परेशान असतात. परंतु या ठिकाणी मी असं ऐकलं की कुठलीही पट्टी गोळा केली जात नाही, तर यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
गुरु सेवेमध्ये इथं कुठलीही पट्टी किंवा पावती कुणाकडे विचारली जात नाही किंवा मागितली जात नाही. आणि इथं जे अन्नदान झालेलं आहे जे स्वतःहून पुढे येऊन केलेलं आहे आणि जे बी आर्थिक येईल ते स्वतःहून पुढे आलं, कुठेही कुणाला मागितलं जात नाही. परंतु ते गुरुकृपा आहे, स्वामीची कृपा आहे समजा, जे त्यांच्या कृपेने सगळं व्यवस्थित होऊन जाते. ते कुठेही आवश्यकता पडत नाही की इथं आम्ही कमी पडलो. आणि कोणताही सेवेकरी हे जे कर्म करत असताना स्वतःवर कोणी घेत नाही, हे सगळे गुरु माऊलीवर सोडलेले असतात, म्हणून हे गुरु माऊली करून घेतलेली असते सेवा.
या ठिकाणी नवनाथ कांबळे बरोबर या ठिकाणी तरुण तडफदार या ठिकाणी सेवेकरी या ठिकाणी आहेत. यशवंत रेडगे हे देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करू. काय सांगणार आहात या कार्यक्रमावर?
आजचा कार्यक्रम हा वर्षातून दोनदा या केंद्रामध्ये 2 सप्ताह होतात. एक दत्त जयंतीचा सप्ताह आणि दुसरा म्हणजे स्वामी पुण्यतिथीचा सप्ताह. या दोन्ही सप्त्याचा उद्देश हा एकच आहे की जे सेवेकरी आहेत, बऱ्याच जणांना अडचणी असतात, काही प्रश्न असतात, कारण मानव जातीला समस्त प्रश्न असतात, ते प्रश्न कोणासमोर मांडायचे? एक हक्काचं व्यासपीठ म्हणून आपण केंद्राकडे पाहतो. महाराजांकडे सेवेकरी येतात, आपलं घराणं मांडतात की महाराज आमचा हा हा प्रश्न आहे. असे काही प्रश्न असतात की ते महाराजांपुढे आपल्या लोकांना सांगता येत नाही, पण मनातल्या मनात ज्या ताई सेवेकरी असतील, पुरुष सेवेकरी असतील, ते महाराजांपुढे मांडतात आणि आपली सेवा सुरू करतात. याचा उद्देश हेच की दत्त महाराजांनी जसे लोकांचे प्रश्न सोडवले, दत्त महाराजांचाच अवतार स्वामी समर्थ महाराज आहेत.
त्यांच्या माध्यमातून आज परमपूज्य गुरुमाऊली जे गुरुपीठाचे शिल्पकार आहेत, नाशिक येथून आपण गुरुपीठाचं कार्य चालतं, तेथून जो सर्व केंद्र आहेत पूर्ण केंद्र महाराष्ट्राचे त्या गुरुपीठाला अटॅच आहेत. एवढंच नाही तर महाराष्ट्रासह देशभरात अनेक केंद्र आहेत. त्यानंतर UAE, Canada, USA, Australia, America या प्रत्येक देशामध्ये आता केंद्राचा जाळ पसरलेला आहे. त्याच्या माध्यमातून लाखो लोक आज सेवा करत आहेत. आज सप्ताह महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण अमेरिकेत सुद्धा ह्याच पद्धतीने सप्ताह पार पडला. त्याबद्दल सगळे सेवेकरी स्वयंस्फूर्तीने कामाला लागले. आणि परमपूज्य गुरुमाऊली यांचा जो उद्देश आहे की अध्यात्माकडून स्वतःच्या प्रगतीकडे, म्हणजे 80% अध्यात्म आणि 80% समाजकारण आणि 20% अध्यात्म या उक्तीप्रमाणे या केंद्राचं काम चालतं. त्यामध्ये 80% समाजकार्यामध्ये बालसंस्कार सेवा असेल. आता बालसंस्कार सेवेमध्ये आज आपण बघतो की तरुण पिढी बरीचशी व्यसनाला लागलेली आहे. मग त्या मुलांना व्यसनांपासून कसं दूर करायचंय याबद्दल केंद्रामध्ये युवा प्रबोधन वर्ग चालतो. प्रत्येक केंद्रामध्ये युवा प्रबोधन वर्ग, बालसंस्कार वर्ग हे चालवले जातात. त्याच्यामधून विनामूल्य हे मुलांना त्यांच्या पालकांना माहिती दिली जाते की संस्कारांचं महत्व काय. कारण आज आपण बघतो की भारत हा जगात सर्वात नवजवान युवक असणारा देश आहे. हे जर नौजवान चांगल्या मार्गाला लागले तर एक चांगली देश महासत्ता होण्यास काही वेळ लागणार नाही. पण दुर्दैवाने काय होतं की आपली पिढी जी आहे ती पाश्चात्याची संस्कृती अनुकरण करून त्यांच्या मार्गाला लागत आहे. त्यामुळे काय होतंय की आपली जी नवीन पिढी आहे ती वाईट मार्गाला लागत आहे. त्याचा उद्देश महाराजांनी माऊलीने एकच ठरवलं की आता प्रत्येक गाव हे वृद्धाश्रम मुक्त झालं पाहिजे. कारण आज बघतोय आपण वृद्धाश्रमात हे मोठमोठे IAS IPS डॉक्टरांची मुलं आहेत, मुलांचे आईवडील आहेत. पण माऊली म्हणतात की सेवेकऱ्यांची मुलं हे कधीच आपल्या आईवडिलांना अंतर देणार नाहीत, त्यांना त्यांच्या आईवडिलांचा सांभाळ करतील आणि योग्य प्रकारे संवर्धन करून आपल्या संस्कृतीचं जतन करतील आणि आपल्या भारत देशास पुढे नेतील. हा एकच उद्देश परमपूज्य गुरुमाऊलींचा आहे की 80% समाजकारण आणि 20% अध्यात्म. या उक्तीतून आपण कोणत्याही अंधश्रद्धेला इथं थारा दिला जात नाही. लिंबू मिरची वगैरे काहीच नसते इथं. इथं फक्त साधी सरळ सेवा आहे की ही एक माळ घ्या, महाराजांचं नामस्मरण करा, 3 अध्याय वाचा आणि आपले प्रश्न सोडवा. हा उद्देश या केंद्रातून साध्य केला जातो. यामध्ये कोणत्याही प्रकारची आपण फीस घेत नाही. जे जे कार्यरत सेवेकरी आहेत, या महिला सेवेकरी आहेत, हे सगळ्या काहीतरी अनुभव आहेत म्हणून या कार्याशी जोडलेले आहेत. अजून लाखो परिवार या सेवेशी जोडलेला आहे, अजूनही जोडत आहेत, कारण याचे अनुभव तसे येत आहेत लोकांना, म्हणून लोक या मार्गाशी जोडल्या जात आहेत. कारण हा शाश्वत विज्ञानाचा मार्ग आहे. आज आपण बघतो की श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आहे, हा एक पेन किलर गोळीसारखं काम करतो. जे आपण पेन किलरसाठी पॅरासिटामॉल वगैरे गोळ्या घेतो. तर आपण जर नित्यनेमानं एका शांत चित्तेनं 20 मिनिटं जर जप केला तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची गोळी घेण्याची गरज पडणार नाही. एवढी शक्ती या मंत्रशक्तीमध्ये आहे, महाराजांच्या सेवेमध्ये आहे.
खरोखर या ठिकाणी आपण पाहिलात, गेल्या वर्षी 3 ते 4 हजार भाविक या ठिकाणी उपस्थित होते, तर या ठिकाणी 10,000च्या पुढेही म्हणायला काय हरकत नाही. या ठिकाणी भाविक सकाळपासून या ठिकाणी लाभ घेत आहेत. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.